गोदूताई परुळेकर नगर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त भव्य महाआरोग्य शिबिर संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पद्मशाली युवक संघटना व श्री मार्कंडे सोलापूर रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने गोदूताई परुळेकर नगर, विडी घरकुल ब ग्रुप, एस पॉईंट जवळ येथे भव्य महाआरोग्य शिबिर पार पाडण्यात आले. या शिबिरात विविध आरोग्य सेवा मोफत उपलब्ध करून देण्यात आल्या. आरोग्य तपासणी, वैद्यकीय सल्ला आणि आवश्यक औषधांचे वितरण यासह नागरिकांना विविध आरोग्यविषयक महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली. तज्ज्ञ डॉक्टर व वैद्यकीय अधिकाऱ्यांनी रुग्ण तपासणी करून आवश्यक उपचार व सल्ला दिला. शिबिरादरम्यान आरोग्य जागरूकता वाढविण्यासाठी विशेष कार्यशाळा आणि संवादी कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले. समाज उपयोगी उपक्रम राबविण्याची पद्मशाली युवक संघटनेची परंपरा कायम ठेवत यंदाही गरजू व गरीब लोकांसाठी मोफत आरोग्य तपासणी उपलब्ध करून देण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट अनिल वासम, गिरीश कोटा यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष शेखर कटकम, सचिव विजय नीली, उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्याम आडम, अंबादास कुडक्याल, महेश येमूल, प्रवीण जिल्हा, श्रीनिवास गुंडेटी, ॲडव्होकेट श्रीप्रसाद अक्कलगी, ॲडव्होकेट चैतन्य केंगार, हिरालाल कामुर्ती, अक्षय यन्नम, व्यंकटेश चनगंदुल, इरेश चिलवेरी, महेश माचरला, नवीन पुलपाटी, नागेश मंथेन आदी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी यापुढेही समाजहितासाठी विविध उपक्रम राबविण्याचा संकल्प केला आहे. या महाआरोग्य शिबिराचा स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला.
सर्वांना जय मार्कंडे, जय शिवराय. आज 19 फेब्रुवारी राजा शिवछत्रपती यांच्या जयंतीनिमित्त पद्मशाली युवक संघटना व मार्कंडे सहकारी रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सबंध सोलापूर शहरामध्ये आज अत्यंत आनंदाचं आणि जल्लोषाचं वातावरण असताना प्रत्येक तरुण आज छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी आणि त्यांच्या विचारांचा जयघोष करण्यासाठी रस्त्यावरती उतरलेला आहे. आणि त्याच अनुषंगानं आज या भागामध्ये मार्कंडे सहकारी रुग्णालय आणि पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने एक विधायक उपक्रम या ठिकाणी राबवत आहेत.